मुस्लिम धर्मगुरू महम्मद पैगंबर यांच्याविषयी अपशब्द वापरून मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. नाशिक जिल्ह्यातील सप्ताहाच्या कार्यक्रमात श्रीरामपूर येथील मठाधिपती रामगिरी महाराज यांनी मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी अपशब्द वापरल्यामुळे मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या. त्यामुळे रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी बीडच्या गेवराई पोलीस स्टेशनमध्ये मुस्लिम समाजानं ठिय्या आंदोलन केलंय. त्यानंतर रामगिरी महाराज यांच्यावर गेवराई पोलीस ठाण्यात सय्यद हमीद हुसेनी यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. यावेळी अपशब्द वापरून समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या विरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणी मुस्लिम समाज बांधवांनी केली आहे.
काय सांगाल, आज धर्मगुरूबद्दल अपशब्द वापरल्यामुळे तुम्ही या ठिकाणी गुन्हा दाखल केला, काय मागणी कराल सरकारकडे?
हमारी मांगनी सरकार से यह है कि जो भी गुनहगार है उसको कड़ी से कड़ी सज़ा मिलनी चाहिए। उसकी पुश्त पनाही, उसकी तरफदारी करके हिंदू मुस्लिम समाज को बांटने की कोशिश नहीं करनी चाहिए। यही हमारी मांग है कि जो भी ऐसा करे उसको सख्त से सख्त सज़ा दी जाए। उसको बचाने की कोई कोशिश सरकार या उसके राज्य की राजकारण के लोग न करें।
शुक्रिया.